पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहिती, परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराशी पाठीशी खंबीर उभा राहणार आहे. की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा, नसता त्याची त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायमस्वरूप स्वरूपीचा असावा, यासाठी आमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्याहूनच घोषणा करतोय. आपण दुसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट अशी, या दोन अंमलबजावणी, तिसरं आमरण उपोषण आणि चौथा की आपण ज्या केसेस मागं घ्यायचं आंतरवालीसह महाराष्ट्रातलं ठरवलंय, आणखीनही चार दिवस उलटून गेले तरीही झालेलं नाही, कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे. तात्काळ याचा नेमका अर्थ काय? कारण तुमचे वेगळे वेगळे सरकारच्या माध्यमातून स्टेटमेंट येतात, त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका काही कळत नाहीये. म्हणून त्याही तुम्हाला तुम्ही दहा फेब्रुवारीच्या आत मागं घ्याव्यात सगळ्या, नसता आमरण उपोषण त्यासाठी सुरू राहणार आहे. चौथा मुद्दा आहे की हैदराबादचं जे गॅजेट आहे ते आणखीनही समितीनं चार दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही. हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे, कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंज येईन तिथं तिथं तर ह्या गोष्टी झालेल्या नाहीत. आणि प्रमाणपत्रसुद्धा जे सगळे सोयऱ्यांच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं तिथं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे, त्याची अर्ज दाखल झालेली असतानाही प्रक्रिया सुरू झालेली नाही. मी आत्तापर्यंत माहिती घेतलेली, आत्तापर्यंत म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत आत्ता त्याचे नुसतं अर्ज स्वीकारलेत, त्याचं पुढं काही होत नाही. त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीन अठराशे चौऱ्याऐंशीचं स्वीकारलेलं नाही समितीनं, ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही. अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणनाही आपण ती स्वीकारावी, कारण शिंदे समितीकडे देणं ते अत्यंत आवश्यक आहे. एकोणीसशे दोनचं गॅजेट किंवा जो दस्तऐवज आहे तोही आपण घ्यायला पाहिजे, तोही घेतला नाही. हे हे चार मुद्दे महत्त्वाचे आहेत. ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं गरजेचं आहे. सगळे सोयरे हा जी आपण अध्यादेश राजपत्रित आदेशित अधिसूचना दिल्या ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची. एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणार आहे, त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाही, त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही, कारण त्यात गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण त्या अध्यादेशात त्या कायद्यात झालेलं आहे. एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ, म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसती. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे, त्याच्या सह्याचं पत्र सुद्धा आमच्याकडे आहे, तेही आम्ही दहा तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे. कारण तुम्ही एकीकडून सगळ्यांनी मिळून सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत सुद्धा जाऊ. एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं. फक्त याचबरोबर माझं मराठा समाजाला आता एक सातवं आव्हान आहे, हे सहा मुद्दे याच्यासाठी दहा तारखेला आमरण उपोषण सुरू होणार आहे. कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे, याच्यासाठी हे आमरण उपोषण दहा फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे. सरकारच्या हातात आणखीनही दहा दिवस आहेत, त्यांनी ती अंमलबजावणी करावी. पंधरा दिवसाचा त्यांचा वेळ आहे, तो पूर्ण होतोय नऊ तारखेलाच. त्याच्यामुळं दहा तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत, पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढं दुसरं सहन करू शकत नाही. म्हणून सरकारला आणि मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलग येते त्यांचे अर्ज दाखल करा. अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे, त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. मराठा समाजातल्या घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्याचं आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक पाऊलही मागं सरकणार नाही. तुम्हाला मागेही शब्द दिला होता, आत्ताही दिला. मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणार सुद्धा नाही. मराठवाड्यात काही नोंदी सापडतात, काही ठिकाणी जळीत आहे, काही ठिकाणी दस्तावेज सापडत नाहीत असं म्हणलं जातं, परंतु सापडो अथवा न सापडो या सगळ्या सोयऱ्यामध्ये मराठ्यांचा एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही. इतका मोठा कायदा हा मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकरासाठी, जे विरोध करतोय त्यांच्यासाठी नसणार आहे, परंतु गोरगरीब मराठ्यांसाठी हा कायदा खूप मोठा आहे. गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे, कारण हा कायदा आणि मुंबईला गेलेला त्या दिवसाचा मोर्चा जो लढा होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून होता आणि आता त्यांच्यासाठी कायदा पारित झालेला आहे, त्याला धक्काही लागत नाही. आपणही या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना मी हात जोडून विनंती करतो की तुमचे म्हणणे सोयरे ही व्याख्या याची तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय दोन ओळीत द्यायची ते म्हणणं तुम्ही त्या पंधरा दिवसात मांडावं, जेणेकरून तो कायदा मजबूत होईल आणि आपल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल. आता याच्या पलीकडचं सांगतो आणि थांबतो की पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहिती, परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराची पाठीशी खंबीर उभा राहणार आहे. प्रत्येकाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही. कोणात गैरसमज कोणी करून घ्यायची गरज नाही, हे मराठ्यांनी लक्षात ठेवावं आणि सगळ्यांनी पुन्हा तशीच आहे तीच एकजूट ठेवावी. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आणि सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी पंधरा दिवसाच्या आत केल्याशिवाय मी थंड बसणार नाही, शब्द महाराष्ट्रातल्या मराठ्यांना देतो आणि थांबतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.